नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आज आपण महाराष्ट्रातल्या सामाजिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीचा विचार करणार आहोत, कारण महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये महाराष्ट्राची सामाजिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी तितकीच महत्त्वाची आहे. पण मित्रांनो, या भागामध्ये केवळ आपण सामाजिक पार्श्वभूमी जी आहे तेवढीच विचारात घेणार आहे बरं, कारण आपण पाहतो की महाराष्ट्र हे भारतातलं एक सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून समृद्ध असलेलं एक राज्य आहे आणि या राज्याची सामाजिक पार्श्वभूमी विविध घटकांनी तयार झालेली आहे हे आपल्याला माहिती आहे, ज्यामुळे भाषा आहे, धर्म आहे, जात आहे, परंपरा आहे आणि आर्थिक स्तर आहे, या विविध घटकांचा विचार आपण या सामाजिक भागामध्ये पाहतो. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातल्या जाती व्यवस्थेचा आणि समाज रचनेचा जर आपण विचार केला तर आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये विविध जाती आणि उपजाती आपल्याला पाहायला मिळतात. आता महाराष्ट्रातल्या जातींचा जर विचार केला तर प्रामुख्याने आपल्याला मराठा आहे, ब्राह्मण आहे, कुणबी आहे, दलित आहे, जैन आहे, आदिवासी आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, अशा वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळे समूह आणि त्यांच्या पुन्हा उपजाती पाहायला मिळतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा असलेला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असलेला जो समाज आहे तो कोणता? यस, मराठा समाज. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आपल्या सगळ्यांना परिचित आहे. यांनी जी चळवळ चालवली होती त्यामुळे दलित समाज जो महाराष्ट्रातला आहे त्याला एक महत्त्वाची ओळख या ठिकाणी आपल्याला मिळालेली पाहायला मिळते. मग दलित असेल किंवा दऱ्याखोऱ्यात राहणारा आदिवासी आदिवासी समाज आहे, या समाजाचा जर विचार केला तर पश्चिम घाटातील आदिवासी प्रदेश, ज्याच्यामध्ये आपण पालघराचा विचार करू शकतो, नाशिक आहे, नंदुरबार आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासी वस्ती आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, साहजिकच या महाराष्ट्रामध्ये आदिवासी आणि दलित समाजाचे सुद्धा एक वेगळं स्थान आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर आपण भाषा आणि साहित्याचा जर विचार केला तर महाराष्ट्राची प्रमुख भाषा यस मराठी. यामध्ये संत तुकाराम आहे, संत ज्ञानेश्वर आहे, यासारख्या वेगवेगळ्या संतांनी भक्ती साहित्याचा विकास केला. आणि आधुनिक काळाचा जर विचार केला तर मित्रांनो, पु ल देशपांडे, वि स खांडेकर यांची नावं आपल्याला परिचित आहेत की यासारख्या विविध साहित्यिकांनी आपल्या मराठी साहित्याला समृद्ध करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या धार्मिक विविधतेचा विचार केला तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये विविध धर्माचे लोक आज गुण्या गोविंदाने राहत आहेत. यामध्ये प्रामुख्याने हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ख्रिश्चन आहे, बौद्ध आहे, जैन आहे, यासारख्या विविध धर्माचे लोक एकत्रित राहत आहेत.
त्यांच्यामध्ये धार्मिक एकोपा आणि सहिष्णुता सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचाच परिणाम असा झाला की महाराष्ट्राची संस्कृती समृद्ध होण्यामध्ये यांचा मोठा वाटा आहे. आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध धार्मिक उत्सव होताना बघतो. यामध्ये गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव आहे, दिवाळी आहे, रमजान ईद आहे, यासारखे वेगवेगळे उपक्रम किंवा सण आपल्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरे होत असताना आपण बघतोय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्राचा काही भाग हा शहरी आहे, पण मोठ्या प्रमाणावरचा जो भाग आहे तो ग्रामीण भाग आहे. आणि महाराष्ट्राचे प्रामुख्याने हे दोन स्तर आपल्याला पाहायला मिळतात, एक शहरी आणि एक ग्रामीण. शहर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, औरंगाबाद आहे, यासारखी मोठी शहरं आपल्या डोळ्यासमोर येतात. मित्रांनो, जिथे शहर मोठी तिथे इंडस्ट्री आलेली आहे, म्हणजे इंडस्ट्रियलायझेशन झालंय, औद्योगिकरण झालेलं आहे, आर्थिक विकास तिथला झालाय, तिथली दळणवळणाचे मार्ग सुद्धा अगदी सुनिश्चित झालेले आहे किंवा व्यवस्थितरित्या तयार झालेली आहेत. इथे मोठमोठे सांस्कृतिक केंद्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पण याच्या उलट विपरीत परिस्थिती आपल्याला ग्रामीण भागात पाहायला मिळते. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या पन्नास टक्केपेक्षा जास्त जनता आजही ग्रामीण भागात राहते आणि यांचा जर मुख्य व्यवसाय आपण बघितला तर शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. आणि ग्रामीण भागात अद्यापही आपल्याला काय पाहायला मिळतं माहिती आहे? पारंपरिक जीवनशैली पाहायला मिळते. अजूनही आपल्या संस्कृतीचं जतन आहे, हे पारंपरिक पद्धतीने जपण्याचा प्रयत्न ग्रामीण भागातून आजही होताना आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्राच्या शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणांच्या योगदानाचा जर विचार केला तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महात्मा फुलेंचं नाव आपण प्रामुख्याने घेऊ शकतो की ज्यांनी शिक्षणाच्या संदर्भात मोठं काम केलंय. त्याचप्रमाणे आपल्या पत्नींना त्यांनी बाहेर आणलं आणि आज भारताच्या पहिल्या शिक्षिका होण्याचा मान ज्यांना प्राप्त झाला ते आहे सावित्रीबाई फुले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, यांनी सामाजिक सुधारणा आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न यासारख्या अनेक समाजसुधारकांनी केलेला आहे. आणि त्यामुळेच आज आपण महाराष्ट्रात पाहतो की सामाजिक सुधारणांचं गड म्हणून महाराष्ट्राला ओळखलं जातं. मित्रांनो, काही लोक याला पुरोगामी महाराष्ट्र असंही म्हणतात. आणि अशा प्रकारे शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणामध्ये सगळ्यात मोठं योगदान इथल्या अनेक समाजसुधारकांचं किंवा संतांचं राहिलेलं आहे. आता महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जर आपण बघितली किंवा कलेचा वारसा याचा जर विचार केला तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लावणी आहे, तमाशा आहे, भारूड आहे, यासारखे लोककला आजही आपल्याला जिवंत असलेली पाहायला मिळते. एवढंच नाही तर वाडा संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरं जी आहेत ती कोरीव स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळतात. इथे ऐतिहासिक किल्ले आहेत, म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या संस्कृतीची ओळख सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते.
आणि महत्त्वाचे मुद्दे जर आपण विचारात घेतले तर मित्रांनो, जातीय विषमता आहे, शहरी आणि ग्रामीण भागातली आर्थिक तफावत, शिक्षण आणि रोजगारासाठी होणारं यांचं स्थलांतर, असे काही प्रश्न आजही महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राची सामाजिक पार्श्वभूमी ही समृद्ध आणि विविधतेने भरलेली आणि बदलासाठी मात्र तत्पर अशी आहे हे मात्र आपण विसरू शकत नाही. मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्राचा एक सामाजिक पार्श्वभूमीचा जर आपण भाग बघितला तर हीच पार्श्वभूमी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये काही अंशी कारणीभूत ठरलेली आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये महाराष्ट्राची सामाजिक पार्श्वभूमी कारणीभूत ठरली आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर महाराष्ट्रातली सांस्कृतिक पार्श्वभूमी ही सुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण आहे, याचा विचार आपण पुढच्या भागात करणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. निश्चित आपणास व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल. महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती अतिशय संक्षेपाने मांडण्याचा प्रयत्न इथे झाला, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्र राज्य निर्मितीमध्ये महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल. Okay, thank you.